नमस्कार, मी डॉक्टर संजय नाकाडे, हिंगोली. सध्या उन्हाळ्याचे कडक दिवस चालू झालेले आहेत. नुकताच होळीचा सण पार पडलेला आहे. आता उन्हाच्या तीव्र झळा जाणवायला चालू झालेल्या आहेत. आता सदरील काळामध्ये नागरिकांनी काही प्रकारची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. उन्हाळ्याच्या जसा झळा वाढत जातील तसं माणसाला डिहायड्रेशन होतं, म्हणजे माणसाच्या शरीरात जे पाच लिटर रक्त असतं जलाचं प्रमाण जे असतं ते जवळपास साठ ते सत्तर टक्के असतं आणि त्याचं डिहायड्रेशन जास्तीत जास्त प्रमाण व्हायला चालू होईल. जितका उन्हाळा जास्त कडक होईल तितकं डिहायड्रेशन जास्त होईल. तर या काळामध्ये काही लक्षणे आपल्याला जरूर सापडतात ऊन लागल्याची, जसे की थोडंसं जरी माइल्ड लक्षण असतील तर त्यांना पायाला पेटके येणे, थकवा येणे, झोप आल्यासारखी वाटणं, थकणे, लवकर थकणे, चिडचिड करणे किंवा ताप आल्यासारखे वाटणे ही लक्षणे दिसतात. तसेच जर थोडीशी जास्त लक्षणं असतील, जास्त प्रमाण झालं असेल डिहायड्रेशनचं, तर पायाला पेटके येणे, चक्रा येणे, मळमळ आणि उलट्या होणे अशी सुद्धा लक्षणे दिसतात. आणि जर जास्त तीव्र असतील तर उष्माघात आपण त्याला म्हणू शकतो. त्या उष्माघाताच्या लक्षण माणसाला झटके येऊन बेहोश सुद्धा पडू शकतो आणि त्याला दवाखान्यात तातडीने ॲडमिट करायची पण गरज पडू शकते. अशा वेळेस आपल्याला काय करावं लागेल तर उन्हाळ्यात असे काही प्रकार होऊ नये म्हणून आपल्याला काही काळजी घ्यावी लागेल. उन्हाळ्यामध्ये मग एक कॉमन काळजी सांगतो, ते म्हणजे दुपारी उन्हाची तीव्रता बारा किंवा एकला वाढते आणि चार पाच पर्यंत तशीच राहते, तर या काळात शक्यतोवर आपली कामे टाळावी. दुसरी गोष्ट म्हणजे जर जायचं कामच पडलं तर डोक्या डोके किंवा उघडे अंग जे आहे त्याला पातळ पांढऱ्या कपड्याने झाकण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून उष्णता डायरेक्ट शरीरापर्यंत पोहोचणार नाही आणि आपल्या शरीराचे हायड्रेशन किंवा जल त्याचे प्रमाण कमी घामाच्या स्वरूपाने कमी होणार नाही. तिसरी प्रिकॉशन म्हणजे या काळामध्ये जास्तीत जास्त पाणी प्यावे. हे पाणी आपण जरी एक ते दीड लिटर इतर मोसमामध्ये घेत असतो तर या काळात दोन लिटर किंवा तीन लिटर किंवा कष्टकरी जनतेने अजूनही सुद्धा जास्त सुद्धा प्रमाणात घ्यायला हरकत नाही. आणि या काळामध्ये विशेषतः काही वयोगटाने जास्त काळजी घ्यायची आहे. विशेषतः लहान बालके या काळामध्ये जास्त चपेटीमध्ये येतात या आजाराच्या, त्यांना जास्त त्रास होऊ शकतो. आणि दुसरी काळजी घ्यायची तर वृद्ध लोकांनी, वृद्ध लोकांना सुद्धा उन्हाचा त्रास होऊ शकतो, ते चक्रा येऊन पडू शकतात, त्यांच्यामध्ये डिहायड्रेशन झालेलं समजत पण नाही बरेचदा. आणि तिसरी काळजी घ्यायची, जे नुकतेच आजारातून दुरुस्त झालेले काही लोक असतील किंवा जुनाट आजार असेल, जसे हार्टचा आजार आहे, दमा आहे, शुगर आहे, असे काही आजारही असतील तर त्या लोकांनी सुद्धा जास्तीत जास्त काळजी घेण्याची गरज आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.